हाय हॅलो, मी दीपाली खूप मनापासून स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. सो आज आम्ही जात आहोत रुद्रांशला वॅक्सिन देण्यासाठी. मागच्या वेळेस त्याचं कॅन्सल झालं होतं फक्त एका दिवसामुळं. सो मग आज परत बोलवलं होतं. सो मग सो चार डोस द्यायचे होते त्याला. सो तीनच अवेलेबल होते. सो एक परत एका महिन्यानंतर द्यायचा होता, मग अजून परत यावं लागणार होतं. असं आहे बघा यांची कामं. तर सो दिला आहे त्याला. खूप एवढा रडला ना, खूप जास्त रडला, बघवतच नव्हतं मला. तर एक हातामध्ये दिले आणि दुसरं त्या पायात दिले, बघू शकता, आणि या पायात पण एक दिले, असं तीन दिलेले आहेत. सो दिलं, मग आम्ही चाललो घरी.
हं?
सो जाता जाता मस्त असं ज्यूस पिलं आणि थोडंसं भाजीचं वगैरे घेतलं आणि घरी गेलो. आराम केला. त्यानंतर दुपारच्या वेळेस त्यांनी माझ्यासाठी गजरा आणला होता, कारण आज व्हॅलेंटाईन डे होता.
काय आणलं? खरंच? वाव,
सो मला गजरा खूप जास्त आवडतो आणि आम्हाला बाहेर पण जायचं होतं.
thank you.
मग निमित्तानं मी साडी वगैरे घातली होती.
लावूनच द्या ना आता. हं.
मग त्यांनी मस्त असं गजरा आणलं, खूप खुश झाले मी आणि लगेच लावून द्या म्हणलं तर लावून पण दिला. बघू शकता. सो हॅपी, माझा हॅपीनेस गजरा, फुलं असं छोट्या छोट्या गोष्टीतच आहे. मला बाकी काही मोठी गोष्ट असं काही मोठं सरप्राईज काही असं हवं नसतंय. जे आहे त्याच्यात खुश, छोट्या छोट्या गोष्टीमध्येच. सो मग गेलो आम्ही आणि रुद्रांशी वगैरे फोटो काढायची होती आणि आमची आम्ही अशी फॅमिली फोटो पण काढायचा होता. सो मग ते काढला आणि मग ते म्हणले चला आज व्हॅलेंटाईन डे आहे तर चला तुम्हाला आज बाहेरच जेवू घालतो.
दादू दादू,
सो मग आम्ही आलो.
मोगू म्हणजे सोन अगं कशी दिसते गोलची. गेलो. गोलू काय खायचंय? गोलू काय खायचंय तुला? पिझ्झा खायचोय. पिझ्झा आताच खाल्ली की आमटी.
पिझ्झा खायचा आहे.
हा, इकडे बघ. तुम्हाला काय खायचंय?
मला पिझ्झा.
<laughs> मला नाही खायचं पिझ्झा. ही आमची मोना राणी. काय खायला? पिझ्झा आहे का ते? इथे लागले, थांब. काय खायला? हा, पिझ्झा खायला? पिझ्झा नाही, ते पापड आहे. पापड म्हण.
पिझ्झा तर तिथं अवेलेबल नव्हता. पिझ्झा म्हणून मस्त असं पापड खाल्लं देवांशने आणि त्याच्यासाठी मस्त चिकन चिल्ली मागवली होती, तो पण तो खात होता, मस्त एन्जॉय करत होता. त्याला बाहेर आल्यास खूप खुशी वाटते, खूप खुश होतो मस्त. आणि रुद्रांश त्याच्या मावजवळ बसलेला होता. सो त्याला <laughs> घेण्यासाठी तिनं होती. सो मला तेवढं काही टेन्शन नव्हतं आता. त्यामुळं मस्त असं ऑर्डर केलं शाही पनीर, नाव पण त्याच्यावर टाकून आलं होतं शाही. मस्त होती टेस्ट वगैरे छान. मस्त असं जेवण केलं आणि छान आजचा दिवस असा संपवला आम्ही व्हॅलेंटाईन डेचा मस्त असा.
खूप छान गेला आमचा दिवस. फक्तच रुद्रांशला वॅक्सिन दिल्यामुळं थोडंसं नाराज होते मी, पण तो थोडंसं खेळत होता, त्यामुळं मला एवढं काही वाटलं नाही. नंतर बघू म्हणलं तर उद्याला काय होते काय नाही, सध्या तर खेळते. सो मग छान असं जेवण वगैरे केलं आणि घरी आलो. सो असा गेला आमचा दिवस. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा. So bye.